माझं नाव इंदुबाई नथुजी गाडगे, राहणार पोपाळी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र. मी बऱ्याच वर्षापासून राजश्री लॉटरीचे तिकीट खरेदी करीत होते आणि त्याच्यामध्ये मला छोटे मोठे बक्षीस लागत होते. जून महिन्यामध्ये पंजाब येथे आम्ही फिरायला गेले असताना लुधियानामध्ये शॉपिंग करता करता तेथे एक लॉटरीचं दुकान दिसलं आणि आम्ही तिथून दिनांक 5/6/25 रोजीचे राजश्री लॉटरीचे 50 रुपयाचे तिकीट खरेदी केले होते. 2 दिवसानंतर आम्ही मूळ गावी आलो आणि नंतर लक्षात आलं की आपण लॉटरीचं तिकीट खरेदी केलं होतं. जेव्हा मी निकाल पाहिला तेव्हा पहिल्या बक्षीसला माझा नंबर लागला. हा माझा विश्वासच बसत नव्हता. मी 2-3 वेळा निकाल पाहिला तेव्हा तेव्हा माझा विश्वास बसत नव्हता की माझा नंबर हा जुळलेला आहे का म्हणून, आणि मला 21 लाखाचं बक्षीस लागलेलं आहे. या पैशाचा उपयोग माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी आणि त्याच्या लग्नासाठी मी वापर करणार आहे. मी एवढं सांगू इच्छितो, आपल्या नशिबावर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक राहा. राजश्री लॉटरीने खरंच माझं आयुष्य बदललं, मला खूप आनंद झाला. RAJSHREE LOTTERY ही सरकारी लॉटरी आहे. तिकीट खरेदी करत असताना सरकारी लॉटरीचे तिकीट खरेदी करा. माझ्यासाठी हा दिवस सर्वात आनंदाचा दिवस होता. RAJSHREE LOTTERY खरंच बक्षीस मिळण्याची संधी देते. 21 लाख रुपयाचे बक्षीस जिंकणे म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे माझे आयुष्य बदलणार. आमची परिस्थिती खूप गरिबीची होती आणि आम्हाला हे बक्षीस खूप मोठं वाटते. RAJSHREE LOTTERY आता आमची परिस्थिती बदलणार. तुम्ही पण राजश्री लॉटरीचं तिकीट घेऊन नशीब आजमावा. राजश्री लॉटरीचे खूप खूप धन्यवाद.